आपण बटाटा पनीर बनवणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल टाकले आहे. तेलामध्ये कांदा घेतला. तो कांदा पूर्णपणे लाल होईपर्यंत परतून घेतला. त्यात टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि 4-5-6 काजू टाकले. ते व्यवस्थित फ्राय करून घेतले. त्यानंतर थंड करून घेतले. ते सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर त्याच कढईत तेल टाकून बटाटा घातला. तो व्यवस्थित शिजवून घेतला तेलामध्ये. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकले. ते जे आपण वाटण केले होते ते वाटण त्यामध्ये घातले. व्यवस्थित हलवून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे राहिलेले वाटण आहे तेही ते त्यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. त्यानंतर काही मसाले टाकायचे. हळदी पावडर, धनिया पावडर, लाल तिखट थोडीशी, त्यानंतर गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घालून मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर त्यात पनीरचा मी एव्हरेस्टचा मसाला घातलेला आहे, अर्धा चम्मच, किंवा तुम्ही तुमच्यानुसार 1 चम्मच पण टाकू शकता पूर्ण. तर मी 1 चमच्याला थोडासा कमी टाकला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवले होते. ते गरम पाणी यात मिक्स टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यावर झाकण टाकायचं. थोड्या वेळ वाफ आली की झाकण काढून त्यावरती शिजलेले बटाटे आणि पनीर टाकायचं. मी हे पनीर फ्राय करून घेतलं नव्हतं, मी कच्चं पनीर त्यामध्ये टाकलं आहे, कारण कच्चं पनीरच आम्हाला आवडतं. त्यानंतर ती भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यावर झाकण ठेवायचे. झाकण थोड्या वेळ ठेवायचं. त्यानंतर थोडीशी वाफ आली की परत त्याला मिक्स करायचं व्यवस्थित. आणि आपण जे गरम पाणी करून ठेवलं होतं ते आता त्यात टाकायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायची भाजी. बघा, तुम्हाला तेल दिसत असेल आणि मी तेल खूप कमी टाकलं होतं. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं. बघा, आपली बटाट्याचे पनीर तयार आहे. कसं वाटतंय व्हिडिओ?